हाक तुमची साथ आमची. श्री छत्रपती हॉलीबॉल क्लब कोतुळच्या वतीने सचिन भाऊ नरवडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. खेळातून एकता आणि नेतृत्वाचा संदेश. श्री छत्रपती हॉलीबॉल क्लब कोतुळच्या वतीने प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस सचिन भाऊ नरवडे यांचा वाढदिवस खेळाच्या मैदानावर जल्लोषात साजरा करण्यात आला. कोणताही राजकीय वारसा नसताना संघर्षातून आपली ओळख निर्माण करणारे, कार्यातून नेतृत्व सिद्ध करणारे, अकोले तालुक्यातील युवकांचे प्रेरणास्थान असलेले सचिन भाऊ हे आजच्या तरुण पिढीची नवी आशा आहेत. जनतेच्या समस्या सोडविण्याची तळमळ आणि आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार होणारे हे युवा नेतृत्व समाजासाठी आश्वासक भविष्याचे प्रतीक आहे. सचिन भाऊंनी अनेक तरुण कार्यकर्त्यांना तयार करून त्यांना समाजकार्याच्या प्रवाहात आणले आहे. श्री छत्रपती हॉलीबॉल क्लबची स्थापना तेवीस फेब्रुवारी एकोण दोन हजार एकोणावीस रोजी झाली असून या क्लबमध्ये विविध जाती धर्माचे पासष्ट सभासद एकत्र येऊन खेळाच्या माध्यमातून सामाजिक एकतेचा आदर्श घालून देत आहेत. या क्लबमध्ये कोणत्याही सदस्याचा वाढदिवस असला की तो मैदानावर साजरा केला जातो. एकत्र येण्याचा, आनंद वाटण्याचा आणि एकमेकांशी नातं दृढ करण्याचा तो एक आगळावेगळा मार्ग. दरवर्षी हॉलीबॉल स्पर्धा मोठ्या उत्साहात आयोजित केल्या जातात. या स्पर्धांमध्ये तालुक्याच्या बाहेरूनही संघ सहभागी होतात आणि विजेत्यांना भव्य बक्षिसे दिली जातात. खेळाचा हा उत्सव केवळ मनोरंजन नाही, तर शिस्त, एकजुटी आणि आरोग्याचा संदेश देतो. क्लबच्या कार्यकारिणीमध्ये युवा नेतृत्व अभिजित सुरेश देशमुख, दीपक देशमुख, विकास देशमुख, सचिन देशमुख, सुनील आरोटे, राजूभाई चौधरी, गणेश जाधव, योगेश देशमुख, सागर सदगणे, माधव कांबळे, दिलीप गंभीरे, राहुल देशमुख, किरण देशमुख, विशाल देशमुख, रोहिदास जगदाळे, अनिकेत देशमुख, जुनेद पठाण व सोमा कचरे यांचा समावेश असून त्यांचे योगदान कौतुकास्पद आहे. आजच्या डिजिटल युगात खेळ हा फक्त स्पर्धा नाही, तो युवा पिढीला जोडणारा सेतू आहे. श्री छत्रपती हॉलीबॉल क्लब कोतुळ याचे उत्तम उदाहरण ठरत आहे.
आले. त्यांचं आपण आपलं शिवछत्रपती क्रीडा मंडळ या ठिकाणी आपण त्यांचा तेहतीसावा पस्तीसावा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. मी त्यांना मागे बी बी जे साहेबांनी पाहिलं होतं जणू, तर एक युवा नेतृत्व युवा नेतृत्व आहे आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं, आपल्या मुळा खोऱ्यातील एक चांगलं उमद उमद नेतृत्व आहे. तर त्यांचा आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. वाढदिवस साजरा करत असताना त्यांचं जे लक्ष आहे, सगळे नवोदित तरुण या ठिकाणी जमा झालेले आहेत. असंच त्यांना सहकार्य आपल्या या तरुण मंडळांना त्यांना द्यायचं आहे. त्यांना या ठिकाणी ते तेहतीसाव्या वाढदिवसाच्या पस्तीसाव्या वाढदिवसाच्या मी या ठिकाणी आपल्या युवा छत्रपती क्रीडा मंडळातर्फे शुभेच्छा देतो. आई जगदंबाच्या त्यांना चार उदंड आयुष्य देवो अशी त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.